नमस्कार, मी श्रुतुजा आपला स्वाद संस्कृतीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण लहान मुलांसाठी स्पेशल अशी एक snacks ची recipe बनवतोय, ती म्हणजे बटाटा पेटीस. बटाट्याचे अनेक पदार्थ लहान मुलांना खूप आवडत असतात आणि ऑलमोस्ट बाहेर बटाट्यापासूनच बनलेले वेगवेगळे snacks मुलांसाठी मिळतात. तर तसंच आपण एक घरी बनवतोय बटाटा पेटीस. तर त्याच्यासाठी आपण इथे एक पाच मीडियम आकाराचे बटाटे किसून घेतले आहेत आणि त्यातलं पाणी काढून टाकलं आहे पिळून, कारण की बटाट्याला पाणी खूप सुटतं. आणि आता याच्यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण खूप अशी छान बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी धनेपूड. आता कोथिंबीर आहे तर तुम्हाला जर धनेपूड स्किप करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण मी इथे टाकते आहे. इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे साधारणतः एक दोन ते तीन चमचे, ते मी इथे ॲड करते. त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर तेवढंच दोन ते तीन चमचे तुम्ही घेऊ शकता. याचं असं स्पेसिफिक प्रमाण मी नाही सांगत, कारण आपल्याला पॅटीसला बाइंडिंग हवं आहे, त्याच्या दृष्टीने आपण हे ॲड करतोय. तर आधी आपण थोडं थोडं ॲड करायचं आहे, नंतर मिक्स केल्यानंतर जर गरज असेल तर आपण ॲड करणार आहोत. थोडीशी आपण जिरेपूड टाकूया, एक पाव चमचा काळी मिरीची पूड, छोटा चमचा हिंग, त्याच्यानंतर हळद, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, मिरचीचे तुकडेही टाकू शकता. दीड चमचा मीठ टाकते. साधारण माझ्याकडे मोठा चमचा आहे तर मी इथे दोन चमचे बेसन टाकणार आहे. तर आपण हे सगळं आधी छानपैकी मिक्स करायचं आहे. आधी आपण पाणी वगैरे काहीच ॲड नाही करणार आहोत, कारण बटाट्याला आधीच पाणी सुटतं, त्यामुळे आपण आधी हे व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. तर पाणी अजिबात ॲड करायचं नाही, कारण बटाट्याला पाणी सुटतं, तेवढ्याच पाण्यात आपल्याला हे मळायचं आहे. असा एक पूर्ण गोळा तयार झाला पाहिजे. आणि आपण आता त्याचे पॅटीस लावणार आहोत. तर आता आपण पॅन घेतला आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच पॅन ठेवायचा आहे आणि पॅनला थोडंसं तेल लावून घेऊया आपण. आणि हाताला सुद्धा तेल लावून घ्यायचं, जेणेकरून चिकटू नये म्हणून. जसं आपण वडा वगैरे करतो बटाट्याचा, तशा पद्धतीने ह्याचा पॅटीस करून घ्यायचा. थोडा मीडियम साईजचा, एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड केला तर तो आतून कच्चा राहील, त्याच्यामुळे अशा पद्धतीने त्याचा गोल पॅटीस करून घ्यायचा आणि तो आपण इथे ठेवूया. अशा पद्धतीने आपण इथे दोन तीन पॅटीस लावून घेणार आहोत. सो जेव्हा आपण चिकटत असेल तेव्हा तुम्ही हाताला तेल लावून घेऊ शकता.
किंवा अशा पद्धतीने तुम्ही जरी थापलात तरी चालणार आहे. सो खूप यम्मी आणि खूप इझी अशी रेसिपी आहे. लहान मुलांना अर्थातच बटाटा हा सगळ्याच लहान मुलांचा फेवरेट आहे. म्हणजे बटाट्याचे वेगवेगळे snacks त्यांना खूप आवडतात. सो तुम्ही हे नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि हेल्दी आहे. त्याच्यामध्ये वेगळं आपण काहीच टाकलं नाही आहे, रोजच्याच आपल्या वापरण्यातले इन्ग्रेडियंट्स आहेत. सो मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण हे लावून घेतलं. ह्याच्यावरती आपण अगदीच काही सेकंदासाठी काही सेकंदासाठी आपण लीड ठेवूया. ओके, आता हे पलटू शकताय, म्हणजे एक अंदाज घ्यायचा की आपण पलटू शकतो की नाही, आणि अशा पद्धतीने पलटून घ्यायचं. वाव, तुम्ही बघू शकता खूप असे दिसतात सुद्धा खूप छान, म्हणजे तेवढेच टेस्टी सुद्धा होणार आहेत. आणि सॉस सोबत मुलांना खायला दिले तर नक्कीच छान लागते. पलटल्यानंतर आपण थोडंसं तेल आपण सोडूया साईडने. तुम्ही अजून मुलांना काही प्रकार म्हणजे गंमत म्हणून त्याचे छोटे छोटे रोल करून डीप फ्राय करू शकता किंवा जसे मंचुरियन बॉल्स असतात तशा पद्धतीने बॉल्स करून सुद्धा तुम्ही डीप फ्राय करू शकता. पण डीप फ्राय म्हटलं की ते थोडंसं तेलकट वगैरे होतं. सो शॅलो फ्राय जर केलं तर उत्तम राहील. याच्यावरती पण तुम्ही तशा पद्धतीने फ्राय करू शकता, पण हे असं केलं तर जास्त छान फ्राय होतं. तसं एक दोन तीन वेळा उलटत म्हणजे पलटी करत राहायचं आहे आणि आपण परत एकदा थोडंसं तेल घालूया त्याच्यावरती. ते छानपैकी कुरकुरीत असे फ्राय झाले पाहिजे. अशा पद्धतीने आपला झटपट aloo patties किंवा बटाटा पेटीस आहे, जो तुम्ही नक्कीच सुट्टीच्या दिवशी वगैरे मुलांना वेगळं काहीतरी खायला द्यायचं किंवा डब्यात सुद्धा देऊ शकता. खूप छान पद्धतीने आता फ्राय झाले आहेत. तर आता आपण हे काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपण सगळे पॅटीस लावून घेणार आहोत.